कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील मालवाडी आदिवासी वाडीवरील ग्रामस्थांना रस्ता आणि पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. याबाबत अनेक वेळा संबंधित प्रशासनाला पत्रव्यवहार करून देखील या मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे. अखेर या प्रशासनाला जागे करण्यासाठी येथील आदिवासी बांधवांनी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर आणि नंदा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पेणच्या भोगावती नदीमध्ये उतरून जलसमाधी आंदोलन केले. मात्र प्रशासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी या बांधवांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून पाणी आणि रस्ते या मूलभूत गोष्टी मिळवून देण्यासाठी सतत पाठपुरावा केला, मात्र तरी देखील त्यांना यश मिळत नव्हते. अखेर त्यांनी आज भोगावती नदीपात्रात आदिवासी बांधवांना सोबत घेऊन जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी आंदोलनकर्ते आणि संबंधित अधिकारी यांच्याशी संवाद साधल्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी रवींद्र पाचपोर यांनी तातडीने काम करून आजच्या आज यंत्रणा राबवून पाणी पुरवठा सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. तर रस्त्याच्या प्रश्नाबाबत देखील तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या दालनात तातडीची मीटिंग झाल्यानंतर बांधकाम विभागाचे अधिकारी DM Patil यांनी देखील येत्या 2 दिवसात रस्त्याचे काम सुरू करणार असल्याचे आश्वासन दिल्याने आजचे जलसमाधी आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी सांगितले.
प्रश्न असा आहे की रायगड जिल्ह्यामध्ये 181 आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की 8-8 महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि 8 महिने म्हणजे 6 महिने काम करायची हे आहे, मुदत आहे, 8 महिने झाली तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन 996 कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाही आहे. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत. त्यामुळे आज ह्या मालवाडीच्या निमित्ताने जर तुम्ही म्हणजे प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला जर तो रस्ते आणि पाणी जर सुरू केले नाही मालवाडीचं, तर आम्ही पाणी पुरवठा विभागाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत.
आज जलसमाधी आंदोलन होतं आणि ती तात्पुरत्या परिस्थिती स्थगित करण्यात आलेली आहे. कोणतं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे?
आम्हाला त्यांनी सांगितलेलं की आज संध्याकाळी 4 वाजता तहसीलदार कार्यालयात मीटिंग लावलेली आहे आणि 4 वाजता ते मला लेखी देणार आहेत की उद्यापर्यंत मालवाडीला पाणी पोचेल आणि 16 तारखेला बांधकाम खात्याचे अधिकारी मालवाडीच्या रस्त्याचं काम सुरू करतील. ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाने आदिवासींची एवढी मोठ्या प्रमाणात गैरसोय केलेली आहे, आदिवासींचा पैसा लाटलेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला तुम्ही एक नंबर देताय ही निश्चितच कुठेतरी शंका घेणारी गोष्ट आहे.
आज माळेवाडी ग्रामस्थ यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात व रस्त्यासंदर्भात जलसमाधीसारखं आंदोलन पुकारलेलं आहे. त्या संदर्भात या ठिकाणी मी आलो असता त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना पाणी पुरवठ्यासंदर्भात आजच पाणी पुरवठा विभागाचे पाचपोर साहेब यांनी उद्या पाणी सुरू करतो असं आश्वासन दिलेलं आहे. आणि रस्त्यासंदर्भात आज 4 वाजता तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने योग्य तो तोडगा काढला जाईल.
आम्ही माणसं आहोत, माणसं आहोत का आम्ही? माणसं आहोत की ढोरं आहोत?